औरंगजेबाच्या कबरीवर चादर चढवणाऱ्या एमआयएमचा पाठिंबा घेणं ही शोकांतिका असल्याची टीका महायुतीने केली आहे. यावर एमआयएमचा पाठिंबा ना मागितला ना घेतला अशी भूमिका काँग्रेस मांडत आहे.
कोल्हापुरात काँग्रेसला एमआयएमचा पाठिंबा, महायुतीकडून टीकेची झोड. कोल्हापुरात काँग्रेसची लाचारी, उदय सामंत आणि मुश्रीफांचा हल्लाबोल.
छत्रपती संभाजी महाराजांना 41 दिवस छळ करून ज्या औरंगजेबाने मारलं त्यांचं समर्थन करणाऱ्या ओवेसीचा पाठिंबा ते काँग्रेसवाले घेऊन देत आहेत, ही शोकांतिका आहे.
वंचित आणि MIM याचा पाठिंबा शाहू महाराजांना आहे. याचे परिणाम काय होतील ते आता जनता ठरवेल ना निवडणुकीच्या दिवशी.
एमआयएमचा पाठिंबा ना मागितला ना घेतला, काँग्रेस नेत्यांचं स्पष्टीकरण. काँग्रेस उमेदवार शाहू महाराज छत्रपती यांना वंचित बहुजन आघाडीनंतर एमआयएमनं पाठिंबा जाहीर केल्यानं कोल्हापूरमधील राजकारण चांगलंच तापलंय. एमआयएमचे खासदार इम्तियाज जलील यांनी शाहू महाराजांना बिनशर्त पाठिंबा जाहीर करताच महायुतीच्या नेत्यांनी काँग्रेसला चांगलंच धारेवर धरलंय. औरंगजेबाचं उदात्तीकरण करणाऱ्या ओवेसींचा पाठिंबा घेणं ही काँग्रेसची शोकांतिका असल्याचा घणाघात शिंदेंच्या शिवसेनेचे मंत्री उदय सामंत यांनी केलाय. फक्त एमआयएमच्या पाठिंब्याचा मुद्दा उचलून महायुतीचे नेते गप्प बसले नाहीत.
काँग्रेस पक्षानं ज्या पद्धतीचं राजकारण केलेलं आहे त्याच्यामुळे हा सगळा अपमान होतो. या निवडणूक प्रक्रियेमध्ये महाराजांना उतरवून काय नक्की साध्य काँग्रेस पक्षाला करायचं मला माहित नाही. छत्रपती संभाजी महाराजांना 41 दिवस छळ करून ज्या औरंगजेबाने मारलं त्यांचं समर्थन करणाऱ्या ओवेसीचा पाठिंबा ते काँग्रेसवाले घेऊन देत आहेत, ही शोकांतिका आहे.
वंचित आणि MIM याचा पाठिंबा शाहू महाराजांना आहे. आता ह्याचे परिणाम काय होतील ते आता जनता ठरवेल ना निवडणुकीच्या दिवशी.
तर औरंगजेबाच्या कबरीवर जाणाऱ्या प्रकाश आंबेडकरांचा पाठिंबा कसा चालतो असा सवाल सुद्धा महायुतीनं काँग्रेसला केलाय. दरम्यान महायुतीच्या नेत्यांनी टीकेची जोड उठवली असताना काँग्रेसनं एक परिपत्रक काढून आम्ही एमआयएमचा पाठिंबा ना मागितला ना घेतला असं स्पष्ट केलंय. तसंच जर शाहू महाराजांचा अवमान कराल तर जनताच तुम्हाला धडा शिकवेल असा इशारा सुद्धा महाविकास आघाडीच्या नेत्यांनी महायुतीला दिलाय.
आणि या गादीबद्दल काही लोक प्रश्न या ठिकाणी करतायत. मी सातत्यानं संजय मंडलिकांना सांगतोय, बोलू नका, बंटी पाटलावर बोला, काय अडचण नाही. हा पाटील खंबीर आहे, तुम्हाला उत्तर द्यायला काळजी करायचं कारण नाही, परंतु शाहू महाराजांच्यावर बोलू नका. आम्ही राजकारणात कसलेले पैलवान आहोत, शड्डू मारून आम्ही मैदानात उतरलेलो आहोत. आम्ही पुढच्याला कुणाला घाबरत नाही. माती एकदा अंगावर घेतली की पुढच्याला चितपट केल्याशिवाय गप बसणार नाही.
नाही, हे बोलणं बरोबर नाही. महाराज महाराज आहे, आम्हाला त्यांच्या गादीचा आधार आहे. त्या गादीवर बसणाऱ्या व्यक्तीचा आदर आणि श्रद्धा आम्ही ठेवणारे माणसं आहोत. आणि कोणी अवमानकारक बोललं असेल तर शेवटी मतदार आमचे आहेत, ते मतदार त्यांना उत्तर त्यांच्या मतदानातून देतील.
कोल्हापूरमध्ये काँग्रेसचे उमेदवार शाहू महाराज छत्रपती आणि शिंदेच्या शिवसेनेचे उमेदवार संजय मंडलिक यांच्यामध्ये तगडी लढत होतीये. अगदी दोनही उमेदवारांचा प्रचार सुद्धा शिगेला पोहोचलाय. मात्र कोल्हापूरचा हाच प्रचार मूळ मुद्द्यांपेक्षा वादाच्या गुंद्यांनीच गाजताना दिसतोय. आधी संजय मंडलिकांनी शाहू महाराजांच्या दत्तक वारसा हक्काचा वाद उकरून काढला. त्यानंतर त्यांचे पुत्र वीरेंद्र मंडलिकांच्या वक्तव्यानंही वाद झाला आणि आता वंचित आणि एमआयएमच्या पाठिंब्यावरून काँग्रेसला घेरण्याचा प्रयत्न सुरू आहे. कोल्हापूरहून शेखर पाटीलसह ब्युरो रिपोर्ट, pudhari news.